कसे आहात सगळे? आता मला बरेच जण म्हणतायत की लाईव्हला या आणि जेव्हा आलं तेव्हाच कोणी नसतं. मला ह्या गोष्टीचं आश्चर्य वाटतं. सो असो, मी तुम्हाला एक सांगते, आज नाही येत, आज मी एक व्हिडिओ बनवते आणि उद्या आपण संध्याकाळी साडेआठ नंतर लाईव्हला येऊ, आपण बोलू. बोलू म्हणजे काही विशेष नाही, पण आपण बोलूया काहीतरी उद्या संध्याकाळी साडेआठ वाजता. आता काय कोणाला बोलायचंय बोलू शकतो. हे बघा मध्येच मेसेज. विचार केला की चला आज एकटी बसले घरात, कंटाळा आलाय, बाहेर पण पाऊस चालू आहे आणि तुमच्याशी काहीतरी थोडंसं बोलावं अशी इच्छा झाली म्हणून मी आले लाईव्हला. आणि काय होतं माहितीये का, माझं चुकतं, मी दरवेळेस असं टाकत नाही की आपण लाईव्हला येऊया, त्यामुळे इतर मंडळींना लक्षात राहत नाही. ते म्हणतात लाईव्ह लाईव्हला या, पण माझ्याकडनंच उशीर होत आहे, त्यामुळे आपलं होत नाही बोलणं. तर बाकी कसे आहात सगळे तुम्ही? सगळे म्हणजे तुम्ही आता एक दोन जण झाले आहेत, पण मला असं वाटतं की आज नको घेऊया आपण लाईव्ह. मी बॅक जाते. दुसरं काही नाही, कारण की ज्यांना सांगितलंय ना त्यांना म्हणजे आता वेळ नसावा, मी त्यांच्याशी बोलते आणि आपण उद्या साडेआठ नंतर लाईव्हला येऊ. ठीक आहे. तुम्ही दोन जण कोण अनोळखी असाल तरी पण तुम्हाला काही बोलायचं आहे का, बोलू शकता, असं काही नाही. आता तुम्हाला असं वाटेल आम्ही जॉईन केले आणि ह्या निघून गेल्या, असं काही नाही. बाकी आभारी आहे तुम्ही ज्यांनी सगळ्यांनी ज्यांनी कोणी माझं चॅनल सबस्क्राईब केलंय, शेअर करताय, लाईक करताय, त्यांचे खूप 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 आभारी आहे. बाकी काय नाही. चल, कोण आहे हे? तुम्ही खूप चांगले आहात मॅम. ओके, धन्यवाद धन्यवाद. नमस्कार प्रशांत भोसले, नमस्कार नमस्कार नमस्कार. खूप खूप आभारी आहे. कसे आहात? मी मस्त आहे. सध्या गावी आहे. बरेच दिवस झालं, म्हणजे जवळजवळ वीस पंचवीस दिवस झाले मी गावी आले मुंबईहून. इथे काही लग्न होती, ते लग्न लग्न अटेंड केली. कुणी कुणी आजारी होतं, त्यामुळे मला काय झालं माहितीये का, बरेच दिवस इथेच राहावं लागले. आणि आता जायचंय मुंबईला परत, तर पाऊस खूप आहे. जेवण झालं का? जेवण नाही हो झालं अजून, जेवण नाही झालं. जेवणार आता थोड्या वेळाने. म्हटलं चला थोड्याशा गप्पा माराव्या, पण आपली जी ऑडियन्स आहे ते सध्या आता थोडी बिझी असल्यामुळे मला असं विचार आला होता की उद्या संध्याकाळी साडेआठला लाईव्ह लाईव्हला येऊया, सॉरी. पण आता येत आहेत तर ठीक आहे, मी बोलते तुमच्याशी सगळ्यांशी. थोडंसं वरतीच करायला लागेल. हो हो, खूप दिवसांनी लाईव्ह घेतलं मी. अ, एकदा घेतलेलं शेतात असताना, शेतात असताना घेतलं होतं एक वेळेस लाईव्ह. चष्माच काढते कारण की डोळ्याची गरम हे वाफ आल्यामुळे काय होतं, ठीक बरोबर दिसत नाही. अं, अं, मी सातारा. ओके, तुम्ही साताऱ्यावरून बोलताय का? बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. हम्म. तुम्ही सगळे कसे आहात? चष्म्याचा खूप इश्यू असतो, असं वरती करून बघायला लागतं. जेवण नाही झालं. ओळखले की नाही प्रशांत भोसले? आ? नाही, प्रशांत नाही ओळखलं मी. तुम्ही जरा मला ओळख नीट सांगा पटवून. ओळखलं नाही. स्पष्ट सांगितलं तर ओळखेल मी. नाही, लक्षातच येत नाहीये. मस्त मजेत. ओके ओके, धन्यवाद. तुम्ही मस्त मजेत आहात, मस्तच राहा. <laughs> बाकी काय म्हणताय सगळेजण? आपले व्हिडिओला लाईक कमी येत आहेत, व्ह्यूज कमी येत आहेत. तुमच्याकडनं मी तुमच्याकडनंच अपेक्षा करू शकते ना मंडळी. तुम्ही मला एवढं म्हणजे एवढे चॅनल माझे सबस्क्राईब करून एवढं वरपर्यंत आणले आणि आता ते थांबलंय थोडं, म्हणजे तुम्ही मला सपोर्ट करायचं थांबवलंय असं मला म्हणायचंय, असं मला वाटतंय. सो असं नका करू. तर आपले पन्नास हजार सबस्क्रायबर व्हायला आलेत जवळजवळ, पण आपल्या काही व्हिडिओ आहेत शेतातले वगैरे, तर त्याच्यावर पण तुम्ही मला बघा आणि माझे शॉर्ट व्हिडिओ पण बघा. कमी झालेत, कशामुळे कमी झालेत मला काही कळत नाही. कारण की आपली ऑडियन्स म्हणलं तर सत्तेचाळीस हजार आहेत, तर सत्तेचाळीस हजार दिवसाचे व्ह्यूज तर सोडा, पण लाईक तर सोडा, पण व्ह्यूज पण येत नाहीत. तर का असं का होत? ते म्हणायचंय मला. तर तुम्ही तुमचा सपोर्ट मला राहू द्या. अं, खूप दिवसांनी भेटलो आपण, खूप दिवसांनी भेटलो. अं, हो का? कदाचित मी विसरले असेल, खरंच विसरले असेल, माझ्या लक्षात येत नाहीये, त्यामुळे सॉरी, लक्षात येत नाही आता मला की तुम्ही कुठचे आहात काय नाही, काही एवढं लक्षात येत नाही. सो असं कसे आहात तुम्ही? खूप जुना संबंध आहे. खूप सबस्क्राईब.
माझ्या चष्म्याचा इश्यू झाला. अच्छा, मी खूप जुना. ओके ओके, धन्यवाद धन्यवाद, खूप धन्यवाद. खरंच तुमचे असाल, तुम्ही नक्कीच असाल, सबस्क्रायबर आहात माझे. पण काय होतं माहितीये का की कंटिन्यू कधी जर एखादा मेसेज आला किंवा मग लाईव्हला तर समजा मी घेतलं तर आपला कसं टायमिंग फिक्स नसतो, त्यामुळे तुम्हाला माहित नसेल कदाचित. पण एखादा मेसेज आला दरवेळेस एखाद्या व्हिडिओला तर ते लक्षात राहतं आपल्याला की हा हे आहेत म्हणून. आता तुमचा बऱ्याच दिवसांनी मेसेज नाही काय नाही, त्यामुळे मग माझ्या लक्षात कसं येणार ना, बरोबर आहे की नाही असं. माझं लग्न नाही झाले अजून. अच्छा, ओके ओके. तुमचं लग्न नाही झालंय अजून, बरं बरं. पण नाही लक्ष देत नाही हो. ठीक आहे, चालेल. अजून बाकी काय म्हणताय? काय नाही, मस्त मजेत. <laughs> छान आहे. तुमचं काय चाललंय? तुम्ही कुठून आहात पण, कुठे कुठून कुठे राहता तुम्ही? काय म्हणताय, काहीच बोलत नाही. ठीक आहे, चला. मला बहीण नाही. अच्छा, तुम्ही मलाच बहीण समजा, तुमची मोठी बहीण, काही फरक पडत नाही. ठीक आहे. तसंही मला कितीही भाऊ असले तरी काय फरक पडतो, भाऊ चांगले असतात आपले, नाही का? अच्छा, साताऱ्यावरनं. ओके ओके ओके, धन्यवाद धन्यवाद. एवढ्या लांबून बोलताय त्याच्यामुळे आभारी आहे तुम्हा सर्वांची खरंच. ठीक आहे, चालेल. आता मी जाते बॅक. तुमच्याशी जेवढे दोन चार जण पाच जण आले त्यांच्याशी बोलले, छान वाटलं बोलून की किमान लाईव्ह घेतलं कोणीच नाही आलं असं झालं नाही. उद्या परत आपण काय करूयात, साडेआठ वाजता येऊयात लाईव्ह लाईव्हला. काही दुसरे इतर लोक पण येणार आहेत, त्यामुळे त्यांना एकदा मी हे करते, रेकमेंड करते, आपलं सॉरी रिमाइंडर करते की त्यांना यायचंय उद्याच्या, आणि ते येतील तेव्हा आपण बोलूया. या राखी बांधायला. <laughs> राखी बांधायला कसं आहे माहितीये का, सातारा बरंच लांब आहे. नक्कीच आले असते राखी बांधायला, पण सातारा खूप लांब आहे आणि येणं शक्य होत नाही, समजून जा तुम्ही, नाही का? बाय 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 बाय, चला ठीक आहे. आभारी आहे तुम्हा सर्वांची परत एकदा.